चार वर्ष सत्तेच्या बाहेर राहायची आपली तयारी नाही, हा दुर्दैव आहे. तुम्ही ताकदीनं आपण कष्टानं पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याने एकत्र आलं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे. जे आपल्याला ते लोक सांगतात, धर्माचे विषय सांगतात, तर त्यांनी ह्या धर्माच्या नावापुढे आपल्याकडनं काहीतरी काढून घेऊन स्वतःची खिसे भरण्याशिवाय दुसरं काही आपल्यासाठी करणार नाही. आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत बसतो आणि तुम्हाला वाटत असेल कुठेतरी आपण चार पाच खासदार कमी पडलो, मात्र अजूनही वेळ गेलेला नाही. इथं काहीतरी हालचाल होऊ दे, पण दिल्लीत रोज काहीतरी चालू आहे. हा दिवस लांब नाही की काँग्रेस पक्षाचे अपचे तुमचे नेते राहुल गांधी ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून दिल्लीत बसणार आणि मग जेवढी गेली सुली आहे ती सगळी परत म्हणतील आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. त्यावेळी घ्यायचं का? कारण आपल्याकडे तरुण आता कार्यकर्ते, कष्ट करणारे गरीब सामान्य कार्यकर्ते आता आपले, त्यांनाच आपण आता ताकद द्यायची. अशफाक भाई असतील, मल्लू अण्णा असतील, मळगोंडा ताई असतील, ह्यासारख्या लोकांना आपण पुढे द्यायचं आहे. तरुण युवक काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी त्याचा आज आपण निवड केली, त्यावर किती लोकांची निवड केली, ही सगळे एकत्रित मिळून हा काँग्रेस पक्ष बळकट करूया. सत्तेतनं बाहेर गेलं म्हणजे आपण संपलो असं का वाटावं? आपण संस्था चालवताना कुठेतरी कमी पडलो, आपण चुकलो, आपण अडचणीत आलो, पण लगेच आपण कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने फूट पाडली. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावी आमच्याकडनं काढून घेतले. रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात, काहीतरी सांगतात, विशाल पाटलाला पण घेणार, विशाल पाटलाला पण घेणार. अहो मी अपक्ष निवडून आलो, भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो. आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे. आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही. म्हणून Maharashtra त एकमेव अपक्ष निवडून आला, पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला. काही व्हायचं ते होऊ दे, आम्हाला तुरुंगात जायला लागलं, आम्हाला अडचणीत यायला लागलं, तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील, प्रणिती शिंदे तयार होतील, बंटीदादा पाटील तयार होतील. आमची क्षमता आहे थांबायची. चूक केली असेल तर धाडसाने समोरच जायला जायची गरज होती. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्याच संस्था स्वतःच काहीतरी बळकट करण्यासाठी लोक पक्ष सोडून जात असतील तर त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे. ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकतात आणि त्याला खाली उतरू शकतात, मला विश्वास आहे. सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा Maharashtra लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम ह्या ठिकाणी चालला. या Maharashtra ची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीतही आमचं भाषण ऐकलं तर मी भाषणात सांगितलं की दिल्लीचं तख्त सुद्धा राखते हे Maharashtra राखते, तुम्ही सगळे राखता. आज Maharashtra ला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केलेला आहे. आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तीपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्यात जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या Maharashtra चा चाललेला आहे. तुम्हाला थोडं खिशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज ह्या Maharashtra च्या जीवावर करायचं, ह्या भाजपचा डाव आहे.
हे फक्त दोन दो दिन की चांदनी, हे बीजेपीचं आहे ना, दो दिन की चांदनी. आज बघा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही तालमेल नाहीये, एकमेकांना खेचतायत. देवेंद्र फडणवीस त्यांच्या पीए बनू देत नाहीयेत, ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात, ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते. लवकरच ते तुटणार आहे, सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची. पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही, तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रोमाइज पण होत नाही. आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन करते. आणि आता पण सांगते, काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी येत आहेत, तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन, पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी लढाई एकत्र लढली पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाहीये, लाईट बिल माफ नाही होत आहे. आणि अजितदादा काय म्हणतात बघा, किती निगरगट्ट आहेत. अजितदादा काय म्हणतात, ओ इलेक्शनच्या आधी हे सगळं बोललं जातं, त्याच्यानंतर ह्याचं काय महत्व नसतं. म्हणजे तुमचा वापर केला, तुमच्या जीवावर मतदान घेतलं आणि इलेक्शनला निवडून आल्यावर तुम्हाला तुम्हाला सोडून दिलं, तुमचा अपमान केला. किंमतच राहिली नाहीये लोकांची. या अक्कलकोटमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला, तुम्हाला विकत घ्याय, माणसांची किंमत राहिली नाहीये. लाडक्या बहिणीचा वापर केला, Maharashtra त दिवाळखोर झालंय. लाडक्या बहिणीला आम्हाला विरोध नाहीये, पण तुम्हाला नियोजन करायला काय झालं? लाडकी बहीण बंद चालू करायची आणि संजय गांधी निराधारच्या पगारी बंद करायच्या.
म्हणजे तिकडे एक विधवा बाई तिच्या आयुष्याच्या शेवटच्या संध्याकाळ जगतेय, तिचं तुम्ही तोंडातलं पाणी घास खेचून घेता आणि इकडे तुम्ही लाडक्या बहिणीला साथ दिली. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य दिलं. काँग्रेस पक्ष या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी लढला. काँग्रेस पक्षाने या देशाला मजबूत केलं. आणि मोदींनी काय केलं? मोदींनी काय केलं? ऑपरेशन सिंदूर मध्ये ट्रम्प तात्यांच्या खाली झुकले आणि काय म्हणतात, झुकेगा नाही साला म्हणे. अहो तुम्ही ट्रम्प तात्यांच्या समोर झुकलात. ज्या दिवशी तुम्ही ट्रम्पच्या समोर झुकलात त्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं. कोण जबाबदार आहे ह्यासाठी मला सांगा. जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि निक्सन जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते ते इंदिरा गांधींचं ऐकले, त्यांना ऐकावं लागलं. आणि इकडे नेमकं उलटच झालं. इकडे मोठे मोठे बाण सोडतात आणि तिकडे नतमस्तक असे होतात. मी हे का सांगते तुमच्या समोर, कारण का ज्या देशासाठी आपली सेना लढली त्या सेनाला कमकुवत बनवण्याच्या मागे मोदीजी जबाबदार आहे. कारण का ज्या दिवशी तुम्ही पाकिस्तान समोर आणि अमेरिकेत झुकलात तेव्हा आपल्या सेनेचा त्याग जो आहे तो तुम्ही नाकारलात. म्हणजे केवढा मोठा अपमान तुम्ही माझ्या देशाच्या चा आणि माझ्या सेनेचा केला. आणि त्याचं पण प्रोपगँडा करत होते, सिंदूर ठिकठिकाणी वाटत होते. तेव्हा आपल्या महिला भगिनींनी म्हणाला आम्हाला नकोय हा फार्स. आणि आता पण सांगते, काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी येत आहेत तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन, पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी ही लढाई एकत्र लढली पाहिजे.